नमस्कार, मी Soyaman Tanaji Mate. मग बरे आहेत? सकाळी सकाळी चहा घ्यायची आठवण झाली असेल. प्रत्येकजण चहा पितो, पण मी जो चहा करतो थोडं वेगळ्या पद्धतीनं. मला प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये एका महिलेनं चहा कसा बनवायचा याबाबत थोडंसं पुश केलं होतं आणि त्याच्यावरच थोडंसं मी विचार केला आणि नंतर मग प्रत्येकाच्या चहाची चव वेगळी राहते, पण मी सुद्धा चहा करतो. माझ्या चहाला टेस्ट येईल, कलर येईल आणि पिणारा म्हणेल वाह क्या बात आहे असं म्हणल्याशिवाय राहणार नाही. इतका छान पद्धतीचा चहा करतो. चहा करायचं प्रत्येकाचं तंत्र हे वेगळं असतं आणि त्या वेगळ्या तंत्रामुळं प्रत्येकाच्या चहाची चव वेगळी असतं. ग्रामीण भागामध्ये दुधात पाणी आहे का पाण्यात दूध आहे आणि त्याच्यामध्ये साखर आहे का पाण्यामध्ये मिसळ गोड पाणी तयार केलेलं आहे हे बघितलं जात, म्हणजे वेगळं करता येत नाही. आणि ग्रामीण भागामध्ये जिभेला चटका बसला आणि गोड लागला की चहा चांगला म्हणला जातो. पण शहरी भागामध्ये आजाराचं निदान वेगवेगळ्या पद्धतीनं केलं जातं आणि त्या निदानाला म्हणजे डॉक्टरनी सांगितलं की मग चहा प्यायचा तर बिना साखरेचा प्यायचा. काही जणांना शुगरचा थोडासा म्हणजे आता मार्ग सुरू झालेला असं म्हणलं की न कळत साखर वापरायची. पण चहा जेवढ्या पद्धतीनं लोक करतात त्या प्रत्येकाची चव ही वेगळी असते. पण कॉमन चहाचं काही टेक्निक असतं की ते टेक्निक वापरलं की प्रत्येक ठिकाणी चहा कमी अधिक प्रमाणात होतो. शिवाय पत्ती कोणत्या क्वालिटीची वापरतो त्याच्यावर चहाची कलर अवलंबून असतो, टेस्ट अवलंबून असते. शिवाय साखर ही बारीक आहे, मिडियम आहे, मोठी आहे की खडी साखर आहे याच्यावरही चहाची टेस्ट अवलंबून राहते. म्हणजे हाताचं प्रमाण असतं, ते प्रमाण वापरत असताना वेगळ्या पद्धतीनं वापरलं जातं. आणि काही लोकांना बारीक साखर वापरायची सवय असली आणि मोठी साखर जर वापरली तर चहा नेहमीपेक्षा गोड होतो, किंवा मोठी साखर वापरायची असेल आणि बारीक साखर जर त्याच्या हातात आली असेल तर त्यावेळेस तो चहा फिक्का होतो. दुसरं टेक्निक ही आहे की ज्या वेळेस दूध गरम करत असताना किंवा दूध वापरत असताना चहाला मुळात दूधवाले क्लिअर दूध देतात हा एक मोठा प्रश्न आहे, पण तापवत असताना मात्र पाणी घालून गरम केलं जातं आणि ते गरम केल्यानंतर पुन्हा परत चहामध्ये जेव्हा करायचा असतो त्यावेळेस चहाला पाणी ठेवतात, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दूध ओततात, पत्ती टाकतात, साखर टाकतात, उकळतात. मग जसं जमेल तसं कोणी गवती चहा वापरतं, कोणी चहा मसाला वापरतं, कोणी अद्रक वापरतं आणि ती सुद्धा किती प्रमाणात किती कपासाठी वापरायचं हे तंत्र कुणालाही लक्षात येत नाही.
जमेल तसं करतात. तिखट होईल अद्रक टाकल्यामुळं ना सपक होईल, विलायची टाकली सुगंध जास्त येईल किंवा काय होईल, पण ते वापरतात. पण विलायची जास्त वापरली, सुंठ जास्त वापरली, अद्रक जास्त वापरली तर चहा पातळ होतो. पण ते जर एका प्रमाणात आणि एका टप्प्यावर जर वापरलं तर चहा जशा तसा दाटही राहतो आणि शक्यतो टेस्टी बदलत नाही. पण जेव्हा विलायची वापरतो, कुठल्याही टप्प्यावर विलायची वापरली तर चहा हा पातळच होतो. निक्क्या दुधाचा जरी चहा केला आणि विलायची वापरली की चहा काळा दिसतो आणि पातळ होतो. म्हणून विलायची वापरायचं का नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर दुसरं एक महत्वाचं हे आहे की चहा करत असताना दुधापेक्षा पाणी जास्त असता कामा नये. जर समजा आपल्याला 1 कप चहा करायचा असेल तर अर्ध्या कपामध्ये पाऊण कप पाणी टाकावं पाहिजे आणि पाव कप पाणी, आपलं सॉरी पाऊण कप दूध टाकायला पाहिजे आणि पाव कप पाणी टाकायला पाहिजे. पण हे टाकत असताना असं होतच नाही, कारण दूध पुरवून वापरायचं असतं, म्हणून साठी पाणी जास्त टाकतात, दूध कमी टाकतात, फक्त कलर येतो पण चहा चांगला होत नाही. म्हणून कधीही चहा करत असताना पाण्यापेक्षा दूध जास्त असावं. म्हणजे किमान 1 कप चहा करायचा असेल तर 2 कप, म्हणजे 2 कप चहा करायचा असेल तर कमीत कमी अर्धा कप पाणी, बाकीचं 1.5 कप दूध आपल्याला वापरता येऊ शकतं. या पद्धतीनं आज आपल्याला चहा करायचा आहे. आणि चहा करत असताना एक वेगवेगळ्या पद्धतीचं टेक्निक असतं, ते टेक्निक मी आता सध्या वापरतोय. चला आपण लागू कामाला. तर मी आता हे पातेलं घेतलंय, ह्या पातेल्यामध्ये ह्या ग्लासातलं मी पाणी घेतोय. अंदाजे 1 कप पाणी घेतोय आणि 1 कप पाणी मी उकळायला ठेवतोय. गॅस चालू करतोय, ही पाणी वर ठेवलं. आता गोंधळ इथं बरेच जण असं करतात की पाणी, चहा मसाला, साखर, दूध, पत्ती सगळं एकदाच टाकलं जातं. पण तसं न करता आता मी पहिल्यांदा ह्याच्यामध्ये ही थोडीशी मोठी भरड साखर आहे माझ्याकडे, ही साखर मी टाकतोय. मला साधारणपणे 2 कप चहा करायचा आहे. 2 कप चहासाठी मी एवढी साखर टाकतोय पाण्यामध्ये आणि हे थोडी वरून थोडी टाकतोय. या पद्धतीने टाकलं की बस झालं. हा मी बाजूला ठेवतोय. साधारणपणे 1 कप पाणी घेतलं, पाणी उकळायला ठेवलं, उकळत्या पाण्यामध्ये मी साखर टाकली. साखर पूर्ण व्यवस्थित विरघळली आणि तिचा पाक झाला की मग पुढची प्रोसेस चालू होते. माझ्याकडे हे खुल्लं पाकिटातलं म्हणजे ग्रामीण भागातलं दूध आहे आणि या पद्धतीने ह्याला थोडीशी साय अशी आलेली आहे आणि दुधामध्ये जितकं दूध आणलं होतं त्याच्या तेवढंच पाणी ह्याच्यामध्ये टाकून ह्याला गरम करून ठेवलेलं होतं. आत्ता चहा करायचं म्हणून फ्रीजमधलं मी बाहेर काढलेलं आहे. माझ्याकडे ही पत्ती रेग्युलरमधली आहे. मला वाटतं लूजमधली पत्ती आहे, मार्केटमध्ये मिळते त्यापैकी ही पत्ती आहे. त्याच्यानंतर मी स्वतः बनवलेला हा एक चहा मसाला आहे. खूप टेस्टी आणि स्वादिष्ट, सुगंध आणि टेस्ट दोन्हीसाठी हा चहा मसाला उपयोगात आणला जातो. आता इकडं पाणी उकळत आलेलं आहे, साखर जवळपास विरघळलेली आहे, पण जशी विरघळायला पाहिजे तशी आणखी विरघळलेली नाही. थोडं विरघळून घेतोय. पाण्याचा कलरसुद्धा थोडासा पिवळसर येतोय. चांगलं उकळून घेतल्यानंतर मग मी याच्यामध्ये आता पत्ती टाकून घेतोय. काही जणांना वाटतं गॅस वाया जातो, पण चहाची खरीच मजा बघायची असेल, टेस्ट बघायची असेल तर आपल्याला योग्य पद्धतीनं वेळ देऊन तेवढा आणि तेवढं लक्षपूर्वक चहा करायला पाहिजे. सगळं एकत्र टाकल्यानं खिचडी तयार होते, पण एक एक आयटम आपण त्या त्या टप्प्यावर जर घेतला तर चहाची टेस्ट खूप चांगल्या पद्धतीनं अनुभवायला मिळते. म्हणून आपल्याला पहिल्यांदा मी पाणी घेतलं, पाणी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकली. साखरेचा आता पाक झालेला आहे, पूर्ण साखर व्यवस्थित विरघळलेली आहे. त्याच्यामुळं आता जर मी याच्यामध्ये पत्ती टाकली, म्हणजे माझा पुढचा टप्पा आहे पत्ती टाकण्याचा. मी जर पत्ती टाकली तर काय होईल, कलर एकदम उकळी.